पालघर रेल्वे पोलिसांचा गौरव, उत्कृष्ट कामगिरीची दखल घेत हसमुख शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे गुणगौरव. ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन इंगवले यांनी जनतेचे मानले आभार. जनतेच्या सहकार्यामुळेच आम्ही जनतेला योग्य ती सेवा देऊ शकतो. पालघर रेल्वे स्टेशन येथील स्टेशन मास्टर, रेल्वे लोहमार्ग पोलीस निरीक्षक, R P F, railway protection force अधिकारी करत असलेल्या उत्कृष्ट कामगिरीची दखल घेत हसमुख शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेतर्फे ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन इंगवले, आर पी एफचे विनीत कुमार, स्टेशन मास्टर मुकेशचंद्र सोनी, किशोर मखाना, योगेंद्र मकवाना यांचा कुशल प्रशासक म्हणून गुणगौरव व सत्कार करण्यात आला. यावेळी विक्रम गावंडे, संस्थेचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर गजानन पाईकराव, माजी नगरसेवक राजेश गायकवाड, संस्थेचे पदाधिकारी, पत्रकार बंधू उपस्थित होते. लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन इंगवले यांनी सत्कार स्वीकारताना हा फक्त माझा सत्कार नसून माझ्या सर्व सहकारी टीमचा सत्कार आहे.
आज मान हसमुख अ, शैक्षणिक आणि सामाजिक संस्था यांच्या मार्फत Palghar G R P, Palghar R P F, Palghar station superintendent यांचा जो सत्कार झालेला आहे, जो गौरवण्यात आलेला आहे, तर हा जो गौरव आहे, तर मी मानतो हा गौरव आमचा नसून हा आमचे सर्व अंमलदार असतील, आमचा सर्व जो स्टाफ असेल, तसेच पालघरची जी जागरूक जनता आहे, जागरूक प्रवासी आहेत, त्यांचा हा सत्कार आहे. हे सर्व मिळून जे काम करतायत त्यामुळे आपले जे पालघर रेल्वे आहे, पालघर जिल्ह्यातील जेवढे रेल्वे स्थानकं आहेत ते सुरक्षित आहेत आणि चांगल्या सुविधा लोकांना मिळत आहेत. यामध्ये जे जागरूक प्रवासी आहेत यांचाही चांगला हातभार आहे आणि नक्कीच यापुढेही या सत्कारामुळे, या गौरवामुळे आमच्या लोकांना, आम्हाला एक प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि या प्रोत्साहनामुळे आम्ही यापुढेही नक्कीच चांगलं काम करू आणि चांगली सेवा या पालघरच्या जनतेला देऊ. धन्यवाद.
पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.